कोपरगाव शहरात मध्यरात्री कृष्ण जन्म सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने पार पडला. शहरातील सराफ बाजार येथील श्री गोवर्धनधारी मुरलीधर मंदिरात हा सोहळा पार पडला. सोहळ्यासाठी पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. दरवर्षीप्रमाणे यंदाही गोकुळाष्टमीचा सोहळा विविध धार्मिक कार्यक्रमांसह साजरा करण्यात आला. मंदिराचे विश्वस्त मंडळ व भक्तांच्या सहभागातून सायंकाळपासूनच मंदिर परिसरात टाळ मृदुंगाच्या नादात भजन संध्या रंगली होती. यावेळी वासुदेव श्रीकृष्णांना टोपलीतून घेऊन नदी पार करण्याचा जिवंत देखावा सादर करण्यात आला. या देखाव्यामुळे भाविकांना जणू परमेश्वर प्रत्यक्ष मंदिरात अवतरल्याचा अनुभव आला होता. मध्यरात्री नंद घरी आनंद झाला या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. भक्तांच्या जल्लोषात कृष्ण जन्म सोहळ्याची सांगता करण्यात आली.
आजचा गोकुळाष्टमी म्हणजे श्रीकृष्ण जन्माचा उत्सव जो आहे आपण दरवर्षीप्रमाणे साजरा करत असतो. कोपरगाव बेट देवस्थान म्हणजेच परम सद्गुरू शुक्राचार्य महाराज मंदिर ट्रस्टच्या अंतर्गत असलेलं सर्वात जुनं, कोपरगावातील सर्वात जुनं आणि कोपरगावातलं एकमेव श्रीकृष्णाचं मंदिर हे सराफ बाजारामध्ये आहे, दत्तपाराजवळ. तेथे आपण दरवर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्सव साजरा करत असतो. यावर्षी हा आनंद द्विगुणित झाला, कारण यावर्षी आपला 79वा स्वातंत्र्य दिवससुद्धा आहे आणि त्याच दिवशी गोकुळाष्टमीचा उत्सव आल्याने आमच्या उत्सवात मोठ्या प्रमाणात भर पडली आणि आपला हा उत्सव जो आहे श्रीकृष्ण जन्माष्टमीचा आपण मोठ्या प्रमाणात साजरा करण्याचं ठरवलं होतं. त्याप्रमाणे यावर्षी आम्ही बरेचसे बदल त्या कार्यक्रमात केलेले आहेत. दरवर्षी भजन कीर्तन होतं, साधारण 8:30-9 वाजता भजन कीर्तनाला प्रारंभ होतो आणि बरोबर 11:45 वाजता भजन कीर्तन आटोपण्यात घेऊन त्यानंतर मान्यवर व्यक्तींचा म्हणजे उपस्थित यजमान वगैरे जर असेल कोणी त्यांचा सत्कार केला जातो मंदिर प्रशासनातर्फे आणि नंतर बरोबर 12 वाजता कृष्ण जन्मोत्सव होतो. तो फटाक्याच्या आवाजात आणि नामघोषामध्ये जल्लोषामध्ये आपण तो साजरा करत असतो. यावर्षी फक्त आपण एक त्याचप्रमाणे तो उपक्रम साजरा केलेला आहे, पण यावर्षी फक्त एक नाविन्यपूर्ण उपक्रम आपण हाती घेतला, कारण श्रीकृष्णाचा जन्म आपल्या सर्वांना माहिती आहे की तो कंसाच्या जेलमध्ये झालेला असतो आणि जेलमध्ये त्यांना कंस मामाकडनं म्हणजे त्यांच्याच मामाकडनं भीती असते मृत्यूची, म्हणून वासुदेव त्यांना एका टोपलीमध्ये घालून नंदाच्या घरी घेऊन येतात. तर तो नंदाच्या घरी घेऊन येण्याचा देखावा आपण यावेळेस हे केला होता. कृष्ण जन्म बरोबर 12 वाजता झाल्यानंतर मागच्या दाराने नंदाने एका टोपलीमध्ये लहान मुलाला घेतलं आणि मंदिराला प्रदक्षिणा घालून बरोबर पुढच्या बाजूनी त्यांनी एंट्री केली आणि त्यावेळेस त्या प्रवेशद्वारामध्ये आपण नदीचा किंवा प्रलयाचा फील येईल अशा पद्धतीचं वातावरण धुराने निर्माण केलं होतं आणि त्यातून वासुदेव बालकृष्णाला घेऊन आले आणि त्यांनी नंदाच्या घरी वासुदेवाला आणलं, असा देखावा आपण उभा केला होता. तो देखावा झाल्यानंतर आता नृत्य गायन चालू आहे. त्यानंतर प्रसाद वाटप झालं, प्रसाद वाटप सर्व भक्तांसाठी प्रसाद वाटप केलं, दूध वाटप केलं आणि आता नृत्य गायन चालू आहे. जवळजवळ अजून आज एक तासभर हा कार्यक्रम चालणार आहे. अशा पद्धतीने हा मोठ्या प्रमाणात हा उत्सव आपण यावर्षी साजरा केलेला आहे.
कार्यक्रमाचा आम्ही खूप आनंद घेतला आणि आम्ही गोपाळकृष्णाच्या मंदिरामध्ये गुरुवारी एकादशीला सातत्याने आमचं भजन असतं. आणि आम्हाला त्या जन्माचा आज आनंद पुरेपूर आम्ही घेतला. जे जन्माचे अभंग बसवले, गवळणी घेतले, अभंग घेतले, त्याप्रमाणे आज आम्हाला मोठी संधी मिळवून दिली आणि आनंद वाटला.
या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी श्री गुरु शुक्राचार्य मंदिर ट्रस्ट अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड, मुन्ना आव्हाड, अभिषेक आव्हाड, राहुल आव्हाड, दादा नाईकवाडे, विकास शर्मा, बाबा आव्हाड, विलास गीते, समीर अंभोरे, सचिन सावंत, भागचंद रुईकर, बाळू लकारे, गोरक्षनाथ आव्हाड, आनंद आव्हाड आणि दत्ता गीते आदी मान्यवरांनी परिश्रम घेतले. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.